देत असतो. अनेक दरवर्षी सुद्धा, यावेळेस सुद्धा आपण यावेळेस सर्वांचं ऐकून घेतलं, प्रत्येकाला आपण या ठिकाणी बोलण्याचा अधिकार दिला. प्रत्येक दूध उत्पादक संस्थामुळेच हा दूध संघ आहे, त्यामुळे त्यांचं वार्षिक सभेमध्ये त्यांचं एकच वर्ष असतं, यावेळेस ते बोलतात आणि सर्व आम्ही संचालक त्यांचं या निमित्तानं पूर्णपणे त्यांचं समाधान झाल्याशिवाय पुढचा विषय घेत नाही.
आज सभेला कुठून कुठून लोक आले?
पूर्ण जिल्ह्यामध्ये
शेतकऱ्यांनी रोज
जवळपास 90% सभासद या ठिकाणी आले.
काही शेतकऱ्यांनी रोष पण व्यक्त केला, काय सांगा?
काय कुठला रोष व्यक्त केला? नाही, दूध वाढी संदर्भात आपले संघ आतापर्यंत आपण बघितलं की अनेक संघ या ठिकाणी बंद पडलेले, फक्त छत्रपती संभाजीनगरचा संघ आम्ही सर्व संचालक मंडळ कुठल्याही प्रकारचं यामध्ये आम्ही एक रुपयाचाही भ्रष्टाचार किंवा कुठेही खर्च न होता काटकसरीनं काम करून चेअरमन व्हाईस चेअरमनच्या साथ देऊन आम्ही काम करतो.
आज सभेला प्रमुख उपस्थिती कोणाची होती? प्रमुख उपस्थिती कोण कोण होते आज?
नाही, आज काय झालं, दोन्ही खासदार महोदय हे बाहेर असल्यामुळं आणि वागळे नाना राज्यपाल झाल्यामुळं यावेळेस येऊ शकले नाही, परंतु जगन्नाथरावजी काळे असतील, राधाकिशनजी पटाडे असतील, यांच्या वतीने सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते.
राज्यपालांना कळवलं होतं का? त्यांनी काय त्यांची वेळेवर घेतली होती?
नाही, राज्यपाल आता येताच येत नाही ना.
आज किती भाव वाढ किती दिली?
नाही, आज भाववाढीचा विषय नाही झाला. नंतर आपण आर्थिक परिस्थिती पाहून भाववाढीचं नंतर ठरवणार आहे, परंतु बोनस 40 पैसे आणि उठाव 10 पैसे असं 50 पैसे आपण देण्याचं.
दिवाळी निमित्त काय तुमचं ऑफर?
नाही, आता 40 पैसे बोनस दिलाच नाही MD साहेब. हा, इधर आओ MD साहेब, MD साहेब इधर आओ.